नमस्कार सगळ्यांना, मी आज तुम्हाला फुगा बाही स्टिच करून दाखवणार आहे. आणि ही लेस मी कपड्यातून काढून घेतली होती. एक इंचाचा त्याचा शिल्लक कपडा पण सोडला आहे, नंतर काही शिवता वेळेस आपल्याला प्रॉब्लेम नको येऊ म्हणून. आणि ही साडेपाच इंचाची मी बाही कट करून घेतली होती ब्लाऊज कट करता वेळेस. तर हा कपडा पण मी पूर्ण रुंदीचा घेतला होता, जेवढा ब्लाऊज पीसमध्ये आला होता तेवढा, आणि डबल कट करून सहा इंचाचा कपडा मी हा कट करून घेतला होता. तर चला दाखवते. तर जेवढा मी फिटिंगमध्ये येईन तेवढा कपडा मी त्याच्यासमोर मी प्लेट टाकून घेणार होते. तर इथून मी प्लेट टाकून घेणार होते घेणार आहे. तर हा माझी फिटिंगचा पॉईंट आहे आणि मी इथून समोर प्लेट टाकून घेणार आहे. तर चला तुम्हाला मी दाखवते प्लेट टाकून घ्यायची आपल्याला. तर याच्यासमोर मी प्लेट टाकून घेणार आहे. तर प्लेट आपल्याला एकदम सोयीने टाकून घ्यायची आणि सविस्तर म्हणजे फिनिशिंगमध्ये प्लेट आपल्याला टाकून घ्यायची. तर चला मी तुम्हाला पूर्ण प्लेट टाकून दाखवते. पूर्ण प्लेट मारून घेते मी. कपडा शार्प करता करता आपल्याला पूर्ण प्लेट अशी मारून घ्यायची. तर हे बघा, पूर्ण प्लेट माझ्या एका साईडला मारून झाली होती आणि आपल्याला दुसऱ्या साईडला पण म्हणजे त्याच्यावरती सुद्धा त्याच डायरेक्शनमध्ये प्लेट मारून घ्यायची आपल्याला. ही फुगा बाही जास्त फुगा याचा येत नाही, कोणा कोणाकोणाला जास्त फुगा आवडत नाही, म्हणून एकदम शार्प आणि चांगलं दिसणारी फुगा बाही आहे. तर दुसऱ्या साईडला पण मी पूर्ण प्लेट मारून घेतलेली आहे. मध्ये मध्ये आपल्याला कपडा शार्प करत घ्यायचा आहे, गोळा नाही हवा म्हणून. तर हे बघा, हात पण शार्प, असं हात पण शार्प करून घ्यायचा आपल्याला प्लेटवरती. तर ही बाही आपल्याला अशी मधोमध सोडून मधला पॉईंट काढून आपल्याला स्टिच करून घ्यायची आहे. तर हे बघा, अशी पलटून याच्यावरती नक्क मारून छान फिनिशिंगमध्ये आपल्याला अजून वरती एक दाब शिलाई मारायची आहे.
तर मधामधात आपल्याला असा हात शार्प करून प्लेटवर चांगले प्रकारे शिलाई मारून घ्यायची आहे, एकदम फिनिशिंगमध्ये. तर आता पूर्ण कपडा आपण अस्तरचं जोडून घ्यायचा आपल्याला. जो शिल्लक कपडा आहे ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. बघा किती छान अशी पफ आले होते बाहीला. जो शिल्लकचा कपडा आहे आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर हे बघा किती मधोमध आपले प्लेट आलेले आहे, बघू शकता तुम्ही. दोन्ही साईडला बरोबर प्लेट आलेला आपल्या. तर साईडचा कपडा मी कट करून घेते. तर हे बघा किती छान अशी प्लेट आपल्याला आलेली आहे. आणि ही लेसमधून कट करून दुसऱ्या बाहीसाठी आणि एक भाग आपल्याला घेऊन वरून फायनल शिलाई मारून घ्यायची आपल्याला. जो आपण कपडा सोडला होता ना, असं मध्ये दाबून एकदम फिनिशिंगमध्ये शिलाई मारून घ्यायची. हळूहळू मारून घ्यायची, कारण त्या लेसवरती स्टोन वगैरे आहे तर सुई सुई तुटते आणि ते त्याच्यामुळं हळूहळू मारून घ्यायची. तर हे बघा किती छान असा पफ आला होता बाहीला. एकदम फिनिशिंगमध्ये ही बाही माझी तयार झाली आहे. तर चला ही मी दुसरी पण तयार करून घेते. तर हे बघा आपली चांगल्या प्रकारे दोन्ही पण बाही तयार झाली होती. तर मी ही बाही ब्लाऊजला जोडून घेते. तर तुम्हाला माझी फुगा बाहीचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून जरूर सांगा. Bye bye.